पुणे लोकसभेमध्ये मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पुणे शहरामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून धंगेकर सर आहेत, भाजपच्या माध्यमातून मुरलीधर मोहोळ आहेत आणि वंचितच्या पक्षाच्या अंतर्गत वसंत मोरे आहेत. ह्या तिघांच्या तिघांच्या पटीनं आज मी जे वीस वर्षामध्ये जे काय पुणे शहरासाठी केलंय त्यामध्ये मराठा समाज असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, दलित समाज असेल, मातंग समाज असेल, अनेक समाजाच्या अडचणी दूर करण्याचा मी वीस वर्षामध्ये प्रयत्न केल्यामुळं आज पुणे लोकसभेमध्ये मी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. अनेक ठिकाणी अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा सुद्धा ह्या राजकीय पक्षांनी भागवलेल्या नाहीत, म्हणून माझी आजची उमेदवारी मी आज भरलेली आहे. माझा अजेंडा आहे पुणे लोकसभेमध्ये ज्या समस्या आहेत, आरक्षणाचा विषय असेल, तुम्हाला आता सांगितलं अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा आहेत. अनेक समस्या शहरामध्ये आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे. बेरोजगारीच्या प्रश्नामध्ये जगातील सर्व देशातील मुलं या ठिकाणी नोकरीला आहेत, परंतु पुणे लोकसभेमध्ये दीड लाख लोकांना अजून नोकरी मिळालेली नाही. ती नोकरी देण्यासाठी मी जर लोकसभेला निवडून आलो तर ह्या दीड लाख बेरोजगारांना मी नोकरी पुणे शहरामध्ये देणार आहे. अशा अनेक समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. मी जे माझं व्यक्तिमत्व जे काही वीस वर्षामध्ये मी केलेलं आहे, जे काही पुणे शहरामध्ये माझं काय जे चरित्र आहे, माझ्या माध्यमातून मी लोकांना मतं मागणार आहे की बाबा उमेदवार कसा आहे, उमेदवार स्वच्छ आहे का, उमेदवार पैसेवाला आहे का, उमेदवार भ्रष्टाचार आहे का, हे पाहून सर्व लोकांनी मला मतदान करावं.